नमस्कार मंडळी, आज आम्ही गेलेलो आमच्या शेजाराकच असलेल्या आणि निसर्गान नटलेल्या न्हावणकोंड धबधब्यावर. ह्या वर्षी पाऊस लय लांबल्यामुळे धबधबो अजून पण कोसळता. ह्यो धबधबो एकदम सुरक्षित आणि स्वच्छ असा, म्हणजे अगदी काचेसारखा पाणी दिसता. आता मी तुमका एक गमतीची गोष्ट दाखवतोय. मोठमोठ्या शहरात तुमका पेडिक्यूर करूसाठी मॉल किंवा मोठ्या पार्लरात जाऊन भरपूरसे पैसे मोजून पेडिक्यूर करूचा लागता, पण हय मात्र तुमका नैसर्गिकरित्या आणि एकदम फुकटात पेडिक्यूर करून मिळतला.
एक जण आला वाटतं मला, कोणतरी कोणतरी आलेलं. हा, छान वाटत.
न्हावणकोंडच्या या धबधब्यावर नैसर्गिकरित्या पेडिक्यूर करून आमका तर लयच मज्जा येईल. तुमका पण असा नैसर्गिकरित्या पेडिक्यूर करूचा असात तर या न्हावणकोंड धबधब्याक एकदा नक्कीच भेट देवा. ही सगळी मज्जा घेत ही मंडळी मुंबईसून हय इलेली. हेकाच म्हणतात कोकणचो कॅलिफोर्निया. एक आठवण म्हणून मी आपलो ह्यो छोटोसो व्हिडिओ केलोय.
काय?
ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो माका कमेंट करून नक्की सांगा. आणि नेहमीप्रमाणेच ह्या व्हिडिओ पण लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.